कडून आपल्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. एकूण सात नावं त्यांनी जाहीर केलेली आहेत. पुण्यामधून रवींद्र धंगेकरांना काँग्रेसनं उमेदवारी दिलेली आहे. सोलापुरातून प्रणिती शिंदेंना उमेदवारी आहे, तर नांदेडमधून Vasantrao चव्हाणांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. कोल्हापूरमधून शाहू महाराजांना देखील उमेदवारी, नंदुरबारमधून गोवाल पाडवींना उमेदवारी दिली गेलेली आहे. अमरावतीमधून बळवंत वानखेडेंना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर लातूरमधून शिवाजीराव काळगेंना काँग्रेसनं आपला उमेदवार घोषित केलेला आहे. काँग्रेसकडून उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये एकूण सात जणांच्या नावाचा समावेश आहे. अभिषेक, आपण मगाशी Praniti Shinde यांच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न केला, रवींद्र धंगेकर यांच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न केलाय. त्यांचं म्हणणं येत्या काळातील निवडणुका भाजपसाठी तितक्याशा सोप्या नसतील, आम्ही पूर्ण तयारीनिशी उतरणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. अभिषेक.
बरोबर आहे विशाल, साधारणपणे जर का बघायचं तर Congress साठी एकूणच पुन्हा एकदा रिवाईव्ह होण्याचा हा संपूर्ण चान्स असणार आहे. त्या तशातच जर का बघायचं तर काही नवीन चेहरे देण्याचा प्रयत्न सध्याला काँग्रेसकडनं आपल्याला होताना पाहायला मिळतो आहे. Praniti Shinde हे चं नाव असेल किंवा रवींद्र धंगेकर असतील, रवींद्र धंगेकर हे आमदार आहेत, एकूणच मोठ्या प्रमाणात ते तिथं काम देखील आपल्याला करताना पाहायला मिळतं आणि अशातच पुण्यामधनं त्यांना थेटपणे उमेदवारी जी आहे ती देण्यात आल्याचं आपल्याला दिसत आहे. सोबतच दुसरं जर का एक बघायचं तर अमरावतीच्या जागेसंदर्भात देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात चुरस आपल्याला पाहायला मिळालेली होती. शिवसेना असेल किंवा Congress असेल, अशात काँग्रेसकडनं ती बाजी मारण्यात आली आणि त्यानंतर वंचितकडनं देखील या संदर्भात एक मोर्चा उघडण्यात आलेला होता. वंचितकडनं वारंवार सांगण्यात येत होतं अकोला असेल किंवा अमरावती असेल ह्या जागांसाठी ते इच्छुक होते. मात्र एकूणच कुठंतरी वंचित या सगळ्या चर्चेत बाहेर पडल्याचं आपल्याला दिसतं आहे आणि काँग्रेसनी इथं सध्या बलवंत वानखडे यांच्या यांचं नाव जे आहे त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. नंदुरबारमधनं ॲडव्होकेट गोवाल पाडवी असतील, लातूरमधनं शिवाजीराव कलगे असतील यांचं देखील आपल्याला नाव जे आहे ते त्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे आणि त्यामुळे एकूणच सात जागा ह्या संपूर्ण आहेत ज्याच्यावर सध्या काँग्रेसकडनं जे उमेदवार आहेत ते देण्यात आलेले आहेत. त्यामुळे एकूणच आता पुढची यादी कधी येते हे बघणं महत्त्वाचं असेलच. एकूण दुसरीकडे जर का बघायचं तर शिवसेनेकडनं देखील आपले नावं जे आहेत ते जाहीर करण्यात येत आहे, मात्र एकूण यादी जी आहे ती अद्यापर्यंत आलेली नाही, त्यामुळे अधिकृत कोणती नावं आहेत हे अजून पुढे येत नाही. त्यामुळे उद्यापर्यंत कदाचित शिवसेना असेल किंवा मग राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्ष असेल यांच्याकडनं देखील यादी जाहीर होऊ शकते. विशाल.
बरोबर आहे अभिषेक, तुम्ही आपल्यासोबत अशाच प्रकारे राहा. टेलिव्हिजन स्क्रीनवरती आपण आता पाहतो आहोत पुण्यातून रवींद्र धंगेकरांना, सोलापुरामधून Praniti Shinde यांना, तर कोल्हापूरमधून शाहू महाराज यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. काँग्रेसनं राज्यातली आपली सात उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. टेलिव्हिजन स्क्रीनवरती काँग्रेसचे तेच उमेदवार.
त्यांच्यासोबतच इतरही अनेक उमेदवार आहेत ज्यांना आता काँग्रेसनं ही मोठी जबाबदारी त्यांच्या खांद्यावर दिलेली आहे आणि ही जबाबदारी कशा प्रकारे ते पार पाडतात ते देखील लवकरच कळेल. काँग्रेसची राज्यातली यादी आपण पाहतोय. पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर, सोलापूरमधून Praniti Shinde, कोल्हापूरमधून शाहू महाराज, अमरावतीमधून बळवंत वानखेडे, नांदेडमधून Vasantrao Chavan, नंदुरबारमधून गोवाल पाडवी, शिवाजीराव काळगे लातूरमधून. अशा प्रकारे एकूण सात जणांची यादी काँग्रेसनं दिलेली आहे. महाराष्ट्रामधून काँग्रेसचे जे जे उमेदवार आता रिंगणामध्ये उतरणार आहेत त्यापैकी सात जणांची नावं आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर या क्षणाला पाहू शकतोय. मात्र या वेळची होणारी जी लोकसभेची निवडणूक आहे त्यामध्ये अतिशय चुरस पाहायला मिळेल, कारण दिग्गज उमेदवार देण्याचा प्रयत्न प्रत्येक राजकीय पक्षानं केलेला आहे. प्रत्येक ठिकाणी आपलाच उमेदवार निवडून येईल यासाठी राजकीय ताकद देखील पणाला लावली जाईल. तशाच प्रकारे काँग्रेसनं देखील आज आपल्या एकूण सात उमेदवारांची नावं जाहीर केलेली आहेत. सातही उमेदवार आपण यावेळेला ABP माझाच्या स्क्रीनवर पाहतोय. काँग्रेसकडून उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे. काँग्रेसकडून राज्यातल्या एकूण सात जागांवर आपले उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत. त्यामुळे येत्या काळातील निवडणुकांसाठी काँग्रेसही सज्ज आहे. काँग्रेसकडून उमेदवारांची यादी जाहीर झाल्यानंतर ज्यांच्या ज्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेला आहे ते सगळेच जण आता आव्हान देण्यासाठी पुढे सरसावले आहेत. अभिषेक मुठा आपले प्रतिनिधी या संदर्भात अधिक माहिती देत आहे. अभिषेक, खरं तर आपल्याला उमेदवारी मिळावी ही प्रत्येक पक्षातील उमेदवाराची तितकीच अपेक्षा असते. काँग्रेसचे जे उमेदवार इच्छुक होते ज्यांच्या नावावरती आता शिक्कामोर्तब होताना दिसतंय, पुढच्या काळातील निवडणुकांसाठी सज्ज जाण्यास सज्ज होण्यासाठी त्यांना मिळालेला ग्रीन सिग्नल म्हणायचा आहे का?
नक्कीच बरोबर आहे विशाल. साधारणपणे जर का बघायचं तर ही महाविकास आघाडीमधली ही पहिली यादी म्हणावी लागेल. महायुतीमध्ये भाजपकडनं आपली पहिली यादी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली होती. एकूण राष्ट्रीय पक्ष होता, आधीपासून त्यांची तयारी जी आहे ती बघायला मिळत होती. ह्या पक्ष ह्या सगळ्या याच्यामध्ये एकूण काँग्रेसकडनं कधी यादी येते आहे, सोबतच इतर पक्ष हे कधी यादी आणतायत याचं एकूण सगळ्यांना उत्सुकता लागून होती आणि अशातच आता काँग्रेसकडनं या सात जागांची यादी जी आहे ती आणण्यात आलेली आहे. यात जर का बघायचं तर वंचितचा देखील अजून एक फॅक्टर आपला यामध्ये दिसतो आहे की वंचितकडनं जरी का अमरावतीची जागा त्यांच्याकडे आता काँग्रेसकडे गेलेली असली तरी इतर जागा अजून अजूनही.
अभिषेक, आपल्याकडे पुन्हा एकदा येईनच मी, मात्र यावेळेला शिवाजी कर्डे यांना लातूरमधून आपली उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे.